Hello friends, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज माझ्या किचनमध्ये बनणार आहे मशरूम मसाला रेसिपी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मशरूम जे आहेत ते मी घेतलेले आहेत, चांगले फ्रेश मशरूम आहेत. मार्केटमध्ये आता मशरूम आलेले आहेत खूप छान छान. तर मी फ्रेश असे मशरूम घेतलेले आहेत. काही वेळेला काय होतं की मशरूमवर ते माती वगैरे धूळ बसलेली असते, यासाठी ते क्लीन करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ घेऊन असं हाताने आपल्याला रफ करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यावरती असलेली माती वगैरे किंवा कचरा असेल तो निघून जातो. तर अशा पद्धतीने मी सर्व मशरूम जे आहेत ते पूर्णपणे व्यवस्थित ड्राय करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याचं पीठ काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, जर साफ स्वच्छ क्लीन असतील तरी डायरेक्ट धुवून घेतले मशरूम तरीही चालतील, पण ही एक पद्धत मी दाखवलेली आहे की जर माती वगैरे असेल तर अशा पद्धतीने आपण क्लीन करू शकतो. तर माझे मशरूम जे आहेत ते क्लीन करून झालेले आहेत. तर यानंतर आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवून झाल्याच्या नंतर मी इथे पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. मी इथे थोडे छोटेच पीस करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज जे आहे ते कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत. मशरूम कट करताना खालची साईड असते ती थोडी कट करायची आहे आणि मग आपल्याला मशरूम चिरून घ्यायचे आहेत. तर आता मी घेणार आहे दोन कांदे मीडियम साईजचे आहेत आणि दोन टोमॅटो आहेत ते सुद्धा मीडियम साईज. यानंतर घेणार आहे लसूण, तुम्ही दोन ते तीन पाकळ्या घेऊ शकता. त्यानंतर आता आपण मशरूम जे आहेत ते मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर मॅरिनेट करण्यासाठी मी इथे टाकणार आहे मीठ, त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे हळद आणि इथे लाल तिखट पावडर जे आहे ते मी यूज करणार आहे. आणि आपल्याला आता हे जे आहे ते व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवायचं आहे. लिंबू टाकायचं आहे. लिंबू टाकल्याने खूप छान मॅरिनेट होतात मशरूम. मॅरिनेट करण्यासाठी जितकं जास्त वेळ ठेवता येईल तितका वेळ ठेवून द्यायचा आहे. आणि याच नंतर आपल्याला आता पॅन गरम करायला ठेवलेला आहे मी. पॅनमध्ये दोन ते तीन चमच इतकं तेल टाकून घ्यायचं आहे.
यानंतर मी इथे ज्या दोन लसूण होत्या त्या मी व्यवस्थित चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही अद्रक लसूणचा पेस्ट टाकली तरीही चालेल. तर आपल्याला लसूण जे आहे ते तेलामध्ये व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचे आहे. ते मी अद्रकसुद्धा किसून टाकलेलं आहे. तुम्ही इथे अद्रक लसूणची पेस्ट यूज केली तरीही चालणार आहे. आणि कांदा जो आहे तो उभा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला तेलामध्ये पूर्ण सॉफ्ट आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर आपला कांदा जो आहे तो सॉफ्ट झालेला आहे. यानंतर आपल्याला टाकून घ्यायचा आहे टोमॅटो. मी इथे दोन मीडियम साईजचे टोमॅटो टाकून घेतले होते. तर आपल्याला टोमॅटोसुद्धा सॉफ्ट होईपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कोणतीही भाजी करताना आपण कांदा टोमॅटोबरोबर मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो जो आहे त्याला पाणी सुटतो आणि लवकर सॉफ्ट होतो. यानंतर आपल्याला इथे तिखट मसाला टाकून घ्यायचा आहे. इथे तुम्ही गरम मसालासुद्धा यूज करू शकता, किचन किंग मसाला, तुमच्याकडे जितके मसाले असेल तितके तुम्ही यूज करू शकता. यानंतर आपल्याला झाकण ठेवून आपला कांदा टोमॅटोची जी प्युरी आहे, सॉरी कांदा टोमॅटो आहे तो व्यवस्थित सॉफ्ट पूर्ण त्याची प्युरी होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो सॉफ्ट झाला की त्याचं छान असं ग्रेव्ही तयार होते आणि जर चमचने स्मॅश केलं तर त्याची ग्रेव्ही होते. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आणि छान असं एकत्रित मिश्रण तयार होतं त्याचं. तर अशा पद्धतीने आपला कांदा टोमॅटो जो आहे तो आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही कांदा टोमॅटोची प्युरीसुद्धा यूज करू शकता मिक्सरला ग्राइंड करून. तर यानंतर मी जे मॅरिनेट करायला ठेवलेले मशरूम्स होते ते टाकून मी फ्राय केलेला आहे. म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, परतवायचं आहे कांदा टोमॅटोमध्ये. आणि आपला मशरूम थोडंसं शिजायला लागणार आहे, त्याच्यामुळे मी इथे थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी इथे मी ज्या बाउलमध्ये मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं त्या बाउलला मसाला लागलेला होता, सो मी त्याच्यामध्ये टाकून ते पाणी यूज केलेलं आहे. तर यानंतर आपल्याला व्यवस्थित झाकण ठेवून मशरूम जे आहे ते सात आठ मिन मिनटासाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
जर तो मशरूम शिजले नसतील तर तुम्ही चेक करून पुन्हा व्यवस्थित शिजवून घेऊ शकता. तर यामध्ये आता मी टाकणार आहे, थोडी जास्त टाकणार आहे धना जिरा पावडर. तर इथे मी धना आणि जिरा पावडर जे आहे ते वेगळी वेगळी यूज केलेले आहे. धना पावडर जे आहे ते थोडीफार मी जास्त यूज केलेले आहे. अगदी अर्धा चम्मच इतकं जिरा पावडर आणि दोन स्पून इतकं मी धना पावडर यूज केलेले आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून आता आपल्याला मशरूम जे आहेत ते पूर्णपणे शिजवून द्यायचे आहेत. मशरूम पूर्णपणे शिजले की ग्रेव्ही आणि मशरूम एकदम एकत्रित होतात आणि त्यांची छान अशी ग्रेव्ही होते. जर तुम्हाला आंबट आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यावरती लिंबू टाकूनसुद्धा खाऊ शकता. आणि ही भाजी आहे पावबरोबरसुद्धा छान लागते. पाव, भाकरी, चपाती सगळ्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकनचं बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हाही माझी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. बाय बाय, पुन्हा भेटूया आपण अशा छान चटकदार रेसिपीबरोबर. Thank you.